नमस्कार, सुप्रभात. मी सौरभ नाईक. आपण पाहताय NDTV Marathi. सकाळी 8च्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या बातमीपत्रात राज्यासह देशभरातल्या बातम्या आपण पाहणार आहोत, पण त्याआधी सुरुवात करूया हेडलाईन्सने. मुंबईतील मालाड पश्चिम परिसरात 27 आणि 28 मे रोजी पाणीपुरवठा बंद. सोमवारी रात्री 10 वाजल्यापासून ते मंगळवारी रात्री 10 वाजेपर्यंत पाणीपुरवठा पूर्णपणे बंद. पदवीधर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक 26 जूनला. विधान परिषदेच्या 4 जागांसाठी निवडणुकांची घोषणा. ठाकरे गटाकडून अनिल परब आणि ज मो अभ्यंकरांना उमेदवारी जाहीर. पश्चिम रेल्वेवर आज रात्रकालीन ब्लॉक. विरार ते डहाणू, डहाणू ते विरार लोकल सेवा रद्द. उद्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक. देशात आज 6व्या टप्प्यासाठी मतदान. 6 राज्यातील 58 जागांचा समावेश. दिल्लीसह हरियाणातील सर्व जागांवर मतदान. डोंबिवली स्फोट प्रकरणी मलय मेहता आणि मालती मेहतांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. मलय मेहता यांना कल्याण कोर्टात हजर करणार. मालती मेहतांचं वय लक्षात घेता चौकशीनंतर सोडलं. पुणे पोर्श अपघात प्रकरणी गुन्ह्याचा तपास पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडे वर्ग. येरवडा पोलीस स्टेशनकडील तपास गुन्हे शाखेकडे. ACP Sunil तांबे करणार पुढील तपास. वेंगुर्ले बंदरात बुडालेल्या दुर्घटनेत आज पहाटे आणखी एकाचा मृतदेह हाती. 4 खलाशांपैकी तिघांचा मृतदेह हाती. सकाळी 9 वाजल्यापासून शोधमोहीम पुन्हा सुरू करणार. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या 219 शाखांची तपासणी. 48 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून तपासणी. मध्यवर्ती बँकेकडून 3 कर्मचाऱ्यांचं निलंबन. मुंबई, पुणे, पालघरमध्ये उष्णतेचा येलो अलर्ट जारी. धुळे, नंदुरबार, जळगावमध्येही उष्णतेच्या लाटेचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा 42 अंश सेल्सिअसवर. तापमानामुळे जनजीवन विस्कळीत. मानवी जनजीवनासह शेती पिकांवर परिणाम.